महापालिका आणि इको फ्रेंडली क्लबच्या वतीने सीड बॉल बनवण्याचा उपक्रम पार पडला.
लहान मुले, पालक, महाविद्यालयीन तरुणाई आणि ज्येष्ठ नागरिकांनी सीड बॉल बनवण्याच्या उपक्रमात उत्साहाने सहभाग नोंदवला. पर्यावरण दिनानिमित्त माझी वसुंधरा अभियानांतर्गत सोलापूर महानगरपालिका पर्यावरण विभाग आणि इको फ्रेंडली क्लब यांच्या वतीने डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथे सीड बॉल बीज गोळे बनवण्याचा उपक्रम आयोजित केला होता. सुरुवातीला काळी माती एकजीव करण्यात आली, त्यात देशी झाडांच्या बिया घालून बॉलसारखे छोटे गोळे तयार करण्यात आले. वसुंधरा मित्र इको फ्रेंडली क्लबचे संस्थापक परशुराम कोकणे यांनी सीड बॉल बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवले. वाळलेले सीड बॉल सायकलिंग, निसर्ग भ्रमंती, ट्रेकिंग आणि सहली दरम्यान टाकण्यात येणार आहेत. हे सीड बॉल फुटून बियांना अंकुर येईल आणि त्या रोपांचे झाडात रूपांतर होईल अशी ही संकल्पना आहे. दोन तासात हजारो सीड बॉल बनवण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, उद्यान विभागातील कर्मचारी दिलीप भांबरे, मच्छिंद्र गेजगे, वैष्णव दांडगे यांनी सीड बॉल कार्यशाळेत सहभाग नोंदवून पर्यावरण प्रेमींना प्रोत्साहन दिले. या उपक्रमात इको फ्रेंडली क्लबचे समन्वयक अजित कोकणे, सदस्य संजय टोळे, दर्शन जाधव, सुरेश नारायणकर, गंगूबाई कोकणे, आराध्या कोकणे, ॲडव्होकेट साधना काकडे, डॉक्टर मधुरा बुरटे यांच्यासह विविध क्षेत्रातील निसर्गप्रेमी उपस्थित होते.